हाय, हॅलो, शुभ दुपार. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज सकाळी म्हणजे दुपार झालेलीच होती, 12 साडेबारा झालेले होते. तर मी मम्मीकडे निघालेली होती. मम्मी ते जत्रेला चालले ना, त्यासाठी त्यांना भेटण्यासाठी चाललेली होती. वृषाली वहिनी पण आलेल्या होत्या. समूला हॉस्पिटलमधून सोडलेलं होतं ना, तर तिला घेऊन आलेल्या होत्या, कारण की मग मम्मीन त्यांना यात्रेला जायचं होतं. मग त्या अगोदरच समूला मग हॉस्पिटलमधून सोडलं आणि मग तिला घरी आणलं. आणि ती आत्ता आहे ना घरी आलेली होती. घरी आल्यावर जरा तिच्या चेहऱ्यावर हसू आलेलं होतं, कारण की दवाखान्यामध्ये ना ती खूप बोर झालेली होती. तर आज मस्त हसत होती, कारण की लहान मुलांना घराची ओढ नेहमी लागते. तर मम्मी आता इकडे ना तिच्यावरून आहे ना नजर म्हणजे काळा तुकडा उतरून टाकते, कारण की हॉस्पिटलमधून आलं की असा काळा तुकडा उतरून टाकला जातो. मग मम्मी करत होती. बाहेर खूप पाऊस चालू होता.
उशिरा जेवण करतोय हो का? काय तुला काळी भाजी आवडत नाही का बटाट्याची?
त्यांचे खूप नाटक असतात.
<laughs> वहिनी म्हणताय नाटक असं. दही पोळी काय मग जाऊ दे. नाही शिवतो काय तिकडं? मग पाहुणे आले इकडे सगळे.
उघडलं पाहिजे, कारण काही पेरता येईना, काही.
मी मस्त सगळ्यांसाठी चहा ठेवला इकडे. मी ना मम्मीकडे आलेली आहे. तर मम्मी त्यांना आजच केदारनाथच्या यात्रेला जायचं आहे ना, तर निघणार आहे ते 5-6 वाजता निघणार आहे. तर सगळे पाहुणे भेटायला येऊ राहिले. मी पण आत्ताच आली आहे आणि पाऊस पण सुरू झाला आहे भरपूर. आई दादा पण येत आहे, पण मग आता पाऊस सुरू आहे त्यामुळे ते पण थोडा उशिराच येते. तर खूप असे
आज आहे ना मम्मीन त्यांना जायचं होतं, त्यामुळे मग सगळे जवळचे नातेवाईक आहे ना घरी येत होते. तर सगळ्यांचा चहा पाणी वगैरे चाललेलं होतं इकडे.
पडू दे, वाकत नाही तो. वाक वाक. तो त्रास नाही घेत जास्त. ती प्रत्येक ठिकाणी पाया पडायचंय तिच्या का रे.
करण भाऊ पण चाललाय ना यात्रेला, तर मला म्हणत होता की तू खर्ची दिल्याशिवाय पाय सोडणारच नाही, पॅक पाय पकडून होता. <laughs> तर चेष्टा मस्करी चालूच राहते आमची. वहिनींनी सगळ्यांसाठी मस्त असा चहा आणलेला होता आणि त्याही पाया पडत होत्या. आणि मम्मीने त्यांनी एवढ्या सगळ्या बॅगा घेतलेल्या होत्या.
अंकिता वहिनी मसाले भात टाकताय आणि मावशीन ते आलंय. सोनी दीदी पण आली आहे, राणी पण आली आहे.
5 मिनिटं.
वहिनींचं चाललंय मस्त इकडे पोळ्या.
मावशी, राणी त्या पण आलेल्या होत्या. तर सगळ्यांसाठी परत एकदा चहा झाला, कारण की आज दिवसभर पाहुणे चालूच राहणार होते, त्यामुळे चहा पाणी हा चालूच राहणार होता. इकडे भाजीपाला आणलेला होता आणि सोनी दिदी, मावशी त्या सगळे भाजी निवडण्याचं काम करत होते. आई आणि दादा पण आलेले होते मम्मी त्यांना भेटण्यासाठी. आम्ही दुपारीच आलेलो होतो 12-1 वाजता आणि आई आणि ते ना थोड्या उशिरा म्हणजे 3, 3:30, 4ला आलेले होते. तर हे माझे काका आहेत, पप्पा आणि काका हे दोघंच जण आहेत. तर तेही मम्मीच्या पाया पडण्यासाठी आलेले होते. तर त्यांचं घर शेजारीच आहे. तर ते मम्मीच्या आणि पप्पांच्या दोघांच्याही पाया पडले.
हा?
आता त्यांना चहा प्यायचंय.
अंकित, अंकिता बोला, असं द्या चालू आवरा.
इतके दिवस बंद केला होता.
हा का?
तो म्हणतो नाहीये, तो म्हणतो मला फिरायला जायचंय ना.
करम भाऊ, सोनी दिदी, राणी आमची सगळ्यांची चेष्टा मस्करी इकडे चाललेली होती. करम भाऊ आहे ना खूप कॉमेडी आहे, तर त्याचं खूप कॉमेडी जोक चालू होते. सोनीताईला वेड्यात काढत होता तो. तर चालली होती इकडे चेष्टा मस्करी आमची सगळ्यांची. मम्मीने त्यांना भाजीपाला न्यायचा आहे ना, तर तो थोडासा ओला होता, तर ओला पिशवीमध्ये ना खराब झाला असता. तर मम्मीने ते सगळं कोरडा करून घेत आहे, थोडंसं पुसून घेत आहे. त्यामुळे ना भाजीपाला हा छान असा कोरडा राहील. आणि मामा, सतीश मामा, रवी मामा सगळे आलेले होते. इकडे सगळेजण बसलेले. तर 5, 5:30, 6 वाजता मम्मीने त्यांना निघायचं होतं. तर आता इकडे सगळेजण मस्त गप्पा मारत बसलेले. वहिनींचा आणि आमचा स्वयंपाक चाललेला होता किचनमध्ये. तर गाडीही आलेली होती आत्ता. तर तवेरा केलेली मम्मीने त्यांनी, ते 7 सीट आहे. करम भाऊ, अंकिता वहिनी, मम्मी, पप्पा आणि आत्या आणि मामा, म्हणजे चुलत आत्या चुलत मामा आहेत आणि मावशी, ताई मावशी, म्हणजे सगळ्यात शेवट नंबरची मावशी.
गाडी आल्यावर बाहेर.
गाईज, हाय गाईज, आम्ही चाललेलो आहे.
तर आता मम्मीने त्यांच्या बॅगी ना गाडीमध्ये ठेवायच्या होत्या. तर मोठा भाऊ, काका, मामा सगळेजण आहे ना मम्मीने त्यांच्या सामान ठेवण्यासाठी ना चाललेले होते. तर सामान ठेवून देत होते गाडीमध्ये. मम्मी एक एक वस्तू काढून देत होती त्यांना. तर इकडे ना काय काय सामान बसतं हे सगळं बघत होते गाडीमध्ये बसतं की बेड करायचा होता ना, तर कसं सामान ॲडजस्ट होईल. तर सगळ्यांचं असं चाललेलं होतं, कारण की सामान थोडं जास्तच झालेलं होतं. त्यामुळे कारण की मम्मीने त्यांनी किराणा वगैरे पण घेतलेला होता ना करून खाण्यासाठी, तर त्यामुळे सामान थोडंसं एक्स्ट्राच झालेलं होतं. तर तो ॲडजस्ट करून घेत होता. तर सगळं सामान व्यवस्थित बसवलं होतं त्यांनी. तर हा आहे ना चेतन मामा, म्हणजे आमचा रिलेटिव्हच आहे, तोच घेऊन चाललेला होता. त्याचीच गाडी होती मम्मीने त्यांना. तर तो आहे ना सामान बघत होता काय काय घेतलेलं आहे आणि त्याच्या हातानेच पॅक करत होता. मामीन त्या पण आलेले होत्या इकडे. करम भाऊ आहे ना आता निघण्याच्या वेळेस सगळ्यांच्या पाया पडून घेत होता. राणीच्या, सोनीताईच्या, माझ्या पडलेला होता मागाशी, तर सगळ्यांच्या पाया पडून घेतलं त्याने.
माय ए 25 दिवस मित्र भेटणार नाही बरं का आता तुला.
तो पैसे घेऊन राहिला त्याच्या.
250 रुपये देऊ म्हणतो, खर्च दिले 250 रुपये तरी म्हणतो नाही दिले. आमना लागते का नाही?
मामा, 250 रुपयात, अ मामा, 250 रुपयात कोण कोणाला त्याला किती?
तर आता आहे ना इकडे निघण्याची वेळ झाली होती मम्मी आणि त्यांची. तर सगळेजण इकडे मामी, मामा सगळेजण आलेले होते, कारण की आमचे रिलेटिव्ह जवळचेच असल्यामुळे ना सगळेजण जेव्हा काही कार्यक्रम असले की लवकर गोळा होतात. तर मामा, मामी सगळे पण आलेले होते. मावशी, सोनी दिदी आणि अंकिता वहिनींची मम्मी, बहीण सगळेजण म्हणजे जवळच असतात ना राहायला, त्या जवळच आहे, त्यामुळे मग सगळेजण गोळा झालेले होते. आणि इकडे ना पुढे पण सगळं सामान ठेवलेलं होतं, ठेवायचं होतं ते व्यवस्थित अजून.
इथे बेड होणार आहे का?
हो, इथे सोपान झोपेल तेव्हा झोपला.
नमस्कार सांगा जय बाप्पा बोलो माझ्या नानीला असं सांग.
ए, काय रे, तू इतक्यात मला म्हणे वरती बॅगी बांधायच्या आणि परत खाली घेतल्या.
झाले ऍडजस्ट आता.
तर सगळेजण इकडे बघत होते कसं सामान बसेल, कसं ॲडजस्ट होईल ते. मम्मी, आई, आत्या जेवण करायला बसल्या होत्या, कारण की त्यांना निघायचं होतं ना, त्यामुळे मग ते जेवण करून घेत होत्या. आम्हाला एक पंचपात्री काढायची होती ना, तर करम भाऊने काकांना उचलून घेतलं होतं इकडे. आत्ता पण तुम्हाला सगळं घर भरलेलं दिसतच असेल. तर जसा जसा वेळ होत होता ना जायचा, तस तसे पाहुणे गोळा होत होते. तर सगळा हॉल भरलेला दिसतोय तुम्हाला पाहुण्यांनी. तर सगळेजण आलेले होते आणि करम भाऊ आहे ना मस्त चेष्टा मस्करी चालू होती त्याची.
ताई, मावशी आणि अंकिता मामी इकडे जेवण करताय.
तर मम्मी ते निघण्याच्या वेळेस आहे ना मला पण खूप भरून येत होतं, असं रडायला होत होतं. तर मी रडत होते आणि सगळेजण मावशीचे मुलं आहे ना अजून एवढे काही मोठे नाही आहे, एक दहावीला आहे, एक आठवीला आहे, तर छोटेच आहे अजून. त्यामुळे मावशीलाही त्यांची काळजी वाटत होती. मावशीचाही पाय निघत नव्हता. तर ही माझी छोटी मावशी तीही चालली होती ना, तर सगळे तिच्या पण पाया पडत होते आणि तिचाही पाय निघत नव्हता. तर ती पण खूप हळवी आहे मनाने. तर सगळेजण आहे ना असे इमोशनल झालेले होते, कारण की एवढ्या लांब जायचं आहे ना, त्यामुळे मग मलाही माझी मम्मीन ते चालले ना तर खूप अशी हुरहुर लागलेली होती. मलाही करमत नव्हतं, असं एकदम भरून आलं होतं.
Bye bye. हे येड. थांबा एक मिनिट. बसले का सगळे व्यवस्थित?
बाय बाय. या आमच्या तुम्ही पण दर्शन करायला.
टाटा बाय.
हो हो.
ए, थांब रे, राहिला.
काळजी घे रे त्याला.
ए करण भाऊ इकडे बा.
काळजी घे, सगळ्यांना व्यवस्थित ने.
मम्मीन ते गेल्यानंतर आहे ना मावशीन ते सगळेजण थांबले, मामीन ते पण, आणि सगळेजण जरा वेळ बसले आणि नंतर मग गेले. तर सगळ्यांच्या छान अशा गप्पा चाललेल्या होत्या. तर रडून आहे ना मी रडत होते, त्यामुळे माझंही थोडंसं डोकं दुखत होतं, कारण की आई वडील कुठे जाणार म्हटलं माणसाला हुरहुर लागतेच. आणि सगळे गेल्यानंतर आहे ना खूप सारा पसारा पडलेला होता. तर वृषाली वहिनींना मदत म्हणून मी आणि राणीने भांडे घासले, कारण की खूप सारे पाहुणे होते ना आज, त्यामुळे मग पसारा पण जास्त होता.
सोनी दीदीने मस्त किचन क्लीन केलं आणि वहिनी घर झाडताय. आमचे भांडे वगैरे झाले घासून, कारण की सगळे माणसं खूप पाहुणे होते ना आज, त्यामुळे घरामध्ये खूप पसारा झालेला होता. वहिनी झाडताय आता रूम सगळे आणि मुले मस्त खेळताय इकडे. काय चाललंय तुमचं? आपडी थापडी खेळा खेळा.
मम्मी ते गेले आणि त्यानंतर मग घरात पण भरपूर वेळ सगळे मामा मावशी ते सगळे थांबलेले होते, बसलेले होते. आता सोनी दिदी, राणी आणि मी, आम्ही तिघी पण थांबलेलो आहे. मिस्टर पण जेवणासाठी थांबलेले आहे, पण ते दोघे ना भाजी पार्सल आणण्यासाठी गेलेले आहे.
आवरल्यानंतर आहे ना भाज्या आणल्या मिस्टर आणि भाऊने जाऊन आणि त्यानंतर आम्ही मस्त जेवण केलं. जेवण झाल्यानंतर सगळेजण गप्पा मारत बसले मस्त इकडे. तर मामा, सोपान भाऊ, मिस्टर सगळे बसलेले होते.
हळूहळू जा बर का.
तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.